नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी सुलभ भारती यामधील पाठ क्रमांक 9 घर या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न, 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, माणसाची पहिली शाळा कुठे सुरू होते? याचं उत्तर आहे, माणसाची पहिली शाळा घरामध्ये सुरू होते. दुसरा प्रश्न आहे, घराने कोणत्या गोष्टी जवळ कराव्यात? याचं उत्तर आहे, घरात नवीन मूल्य व नवीन ज्ञान जवळ करावे. पुढचा प्रश्न आहे, आईच्या हातचे जेवण कसे असते? याचं उत्तर आहे, आईच्या हातचे जेवण चविष्ट असते. प्रश्न दुसरा, कवीने घराचे वर्णन कोणत्या शब्दात केले आहे? याचं उत्तर बघणार आहोत. घर म्हणजे केवळ चार भिंती नसून सुंदर कर्मभूमी असलेली आनंदी वास्तू आहे. तिथे भावनांचा ओलावा असतो. घर ही शिक्षण देणारी पहिली शाळा असते. घर आपल्याला पाहायला, धावायला, चालायला शिकवते. प्रत्येक घराची न्यारी गोष्ट असते. घर दुःखाशी लढायला शिकवते. तिथे नवीन मूल्य व नवीन ज्ञानाची समृद्धी असते. घरात आईचे कष्ट, तिची माया, आजीच्या गोष्टी, आजोबांच्या गप्पा यांचा खजिना असतो. अशा प्रकारे कवीने या ठिकाणी घराचे वर्णन या शब्दांमध्ये केलेले आहे. प्रश्न क्रमांक 3, खालील आकृती पूर्ण करा. आता या ठिकाणी बघा, घर व्यक्तीला काय काय शिकवते. या ठिकाणी या प्रकारे बॉक्सेस दिले आहे. या बॉक्सेसमध्ये आपल्याला हे आन्सर भरायचे आहे. बघा, घर व्यक्तीला काय काय शिकवते तर पाहायला शिकवते, चालायला शिकवते, धावायला शिकवते, नंतर लढायला शिकवते, त्याचबरोबर दुःखाचे डोंगर चढायला सुद्धा घर आपल्याला शिकवत असते. प्रश्न क्रमांक 4, शब्दातील शेवटचे अक्षर सारखे येणारे शब्द कवितेतून शोधा व लिहा. पहिला शब्द दिलेला आहे वस्तू. आता या ठिकाणी शेवटचे अक्षर आहे स्तू. आता या स्तू शब्दाशी निगडीत शब्द म्हणजे सारखा असणारा शब्द आपल्याला शोधायचा आहे, तो म्हणजे वास्तू. बघा, या ठिकाणी स्तू आलेला आहे, या ठिकाणी सुद्धा स्तू आलेला आहे, वस्तू वास्तू. दुसरा आहे खोल्या, ल्या शब्द आलेला आहे शेवटचा, त्याच्यासारखा शब्द आहे ओल्या. या ठिकाणी सुद्धा ल्या आलेला आहे, या ठिकाणी सुद्धा ल्या आलेला आहे, म्हणजे खोल्या ओल्या. तिसरा आहे जिव्हाळा शाळा. चौथा आहे पसारा निवारा, पाहायला धावायला, सावधान समाधान, भान ज्ञान, गोष्ट कष्ट, बघा ष्ट आलेला आहे, या ठिकाणी सुद्धा ष्ट आलेला आहे. चविष्ट, गप्पिष्ट अशा प्रकारे हे आपण या प्रकारे हे लिहू. प्रश्न क्रमांक 5, योग्य पर्याय निवडा. पहिलं दिले आहे घरात हव्या भावना ओल्या म्हणजे. बघा आता या ठिकाणी हा जो शब्द दिलेला आहे घरात हव्या भावना ओल्या, याचाच अर्थ काय, तर या ठिकाणी 3 पर्याय दिलेला आहे. घरातील व्यक्तींनी रडावे, घरातील व्यक्तींनी परस्परांवर प्रेम करावे आणि तिसरा आहे घरातील व्यक्तीत एक व्यक्ती भावना नावाची असावी. आता या ठिकाणी तिन्हींपैकी योग्य पर्याय आहे तो म्हणजे घरातील व्यक्तींनी परस्परांवर प्रेम करावे. म्हणजे घरात हव्या भावना ओल्या याचाच अर्थ काय, तर घरातील व्यक्तींनी परस्परांवर प्रेम करावे. दुसरा आहे घर शिक्षणाची पहिली शाळा म्हणजे. म्हणजे याचाच अर्थ काय, या ठिकाणी सुद्धा 3 पर्याय दिलेले आहे. घरामध्ये बालमंदिर भरते, घरापासून शिक्षणाला सुरुवात होते आणि तिसरं घराच्या शाळेत नाव घातले पाहिजे. यापैकी योग्य उत्तर आहे ते म्हणजे घरापासून शिक्षणाला सुरुवात होते. तिसरा आहे जवळ करावीत नवी मूल्ये नवीन ज्ञान म्हणजे. आता बघा या ठिकाणी सुद्धा 3 पर्याय दिलेले आहे. पहिला पर्याय आहे नवीन मूल्य व नवीन ज्ञानाच्या जवळ राहायला जावे. दुसरा आहे रोज नवीन मूल्याची व ज्ञानाची पुस्तके वाचावीत आणि तिसरा आहे काळानुसार मूल्य व ज्ञानातील बदल स्वीकारावे. आता ह्या जो दिलेला आहे याचा अर्थ आहे काळानुसार मूल्य व ज्ञानातील बदल स्वीकारावे. अशा प्रकारे हे योग्य पर्याय आपण निवडलेले आहे. प्रश्न क्रमांक 6, तुमच्या परिसरातील घराला दिलेली नावे पहा, यादी करा. बघा आता या ठिकाणी आपल्या आजूबाजूच्या परिसरात जर आपण पाहिलं तर या प्रकारची नावे घराला दिलेली असतात. पहिलं नाव असतं आई किंवा बाबा, नंतर राम सदन, पांडुरंग किंवा समर्थ निवास किंवा सुदेही निवास या प्रकारची नावे आपल्या आजूबाजूच्या परिसरातील घराला दिलेली असतात. प्रश्न क्रमांक 7, खालील शब्द व त्यांचे अर्थ लक्षात ठेवा. पहिलं चविष्ट. चविष्ट म्हणजेच काय, तर चव असणारे. दुसरं विशिष्ट. विशिष्ट म्हणजेच काय, तर ठराविक प्रकारचा. तिसरं भ्रमिष्ट. भ्रमिष्ट म्हणजेच काय, तर भ्रम झालेला. पुढचं गप्पिष्ट. गप्पिष्ट म्हणजेच काय, तर गप्पा मारणारा. पुढचं कोपिष्ट. कोपिष्ट म्हणजेच काय, तर रागावणारा. आणि शेवटचं आहे अनिष्ट. अनिष्ट म्हणजेच काय, तर योग्य नसलेले. हे शब्द आणि त्यांचे अर्थ तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. प्रश्न क्रमांक 8, खालील शब्दांचे लिंग ओळखा व वचन बदला. बघा आता या ठिकाणी काही शब्द दिलेले आहे, त्यांचे लिंग आणि वचन आपल्याला बदलवायचे आहे. आता या ठिकाणी लिंग आपल्याला ओळखायचे. बघा घर हे नपुसक लिंग आहे. आता घर नपुसक लिंग कसं काय, तर बघा आता घर हा जो शब्द आहे त्या शब्दाच्या सुरुवातीला आपण तो, ती किंवा ते ह्या तिन्ही शब्दांपैकी ते शब्द वापरला म्हणजे आपण काय म्हणतो, ते घर.
ते घर असे वापरले म्हणून ते हा शब्द वापरला गेला म्हणून ते नपुसकलिंग झाले. आणि घराचं जर वचन बदललं तर अनेक घरे, एक घर अनेक घरे, म्हणजे या ठिकाणी घरे हे त्याचं वचन बदलवलेलं आहे. भिंत, आपण काय म्हणतो? ती भिंत, ती भिंत म्हणून ते आहे स्त्रीलिंग, त्याचं वचन बदललं भिंती झालं. चेहरा, तो चेहरा म्हणून पुल्लिंग, त्याचं वचन बदललं आपण ते झालं चेहरे. निवारा, तो निवारा, ती निवारे आपण म्हणत नाही किंवा ते निवारा सुद्धा म्हणत नाही, तो निवारा म्हणून हे सुद्धा पुल्लिंग आहे, म्हणून या ठिकाणी आपण लिहिणार पुल्लिंगी. नंतर या ठिकाणी निवारा, निवारे, या ठिकाणी आपण निवारे म्हणत नाही, आपण निवाराच म्हणतो. निवारे म्हणतो का आपण? नाही, आपण म्हणतो निवारा. जरी त्याचं लिंग वचन बदललं तरी सुद्धा निवाराच म्हणणार. आता आई, ती आई, आपण तो आई म्हणत नाही किंवा ते आई सुद्धा म्हणत नाही, आपण म्हणतो ती आई, म्हणून हे झालं स्त्रीलिंग, स्त्रीलिंगी. आता आई, आया, म्हणजे आपण वचन या प्रकारे त्याचं बदलवून लिहिलेलं आहे म्हणून हे झालं आया. डोंगर, तो डोंगर, या ठिकाणी आपण ती डोंगर म्हणत नाही किंवा ते डोंगर म्हणत नाही, आपण म्हणतो तो डोंगर, म्हणून हे पुल्लिंग आहे, पुल्लिंगी लिहिणार या ठिकाणी. नंतर डोंगर आहे, डोंगरे होत नाही, आपण त्याचं जरी वचन बदललं तरी तो डोंगरच राहतो. हवा, ती हवा, म्हणून हे झालं स्त्रीलिंग, कारण या ठिकाणी आपण स्त्रीलिंग का आहे, कारण या ठिकाणी ती हा शब्द वापरलेला आहे म्हणून हे झालं स्त्रीलिंग, स्त्रीलिंगी. आणि हवा या शब्दाचं जरी वचन बदललं तरी ती हवाच राहणार आहे, तो हवा हवे होत नाही. आजोबा, ते आजोबा, तो आजोबा म्हणत नाही, ते शब्द वापरला म्हणून नपुसकलिंग, नपुसकलिंगी. आणि आजोबाचं अनेक वचन झालं आजोबा. या प्रकारे आपण ह्या पुढचा प्रश्न बघणार आहोत. खालील शब्द शिक्षकांच्या मदतीने समजून घ्या. बघा आता या ठिकाणी घर हा शब्द आहे. घर या शब्दालाच अनेक अर्थ आहेत. म्हणजे घराला आपण सदन म्हणू शकतो, घराला धाम म्हणू शकतो, घराला निवास म्हणू शकतो, घराला गृह म्हणू शकतो, घराला आलय म्हणू शकतो किंवा घराला भुवन असे म्हणतात. म्हणजेच घरासाठी असलेले समानार्थी शब्द हे आहेत. घरासाठी असलेले हे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे सूर्य. आता सूर्याचे समानार्थी शब्द कोणते किंवा सूर्याच्या ऐवजी आपण लिहू शकणारे शब्द कोणते, तर आदित्य, दिनकर, प्रभाकर, रवी, भास्कर, मित्र, भानू आणि दिवाकर हे सूर्यासाठी असलेले समानार्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न बघायचा आहे, खालील शब्द वाचा आणि लिहा. फक्त हे शब्द आपल्याला वाचायचे आहे आणि लिहून घ्यायचे आहे. पहिला शब्द आहे सूर्य, चक्र, राष्ट्र, वाऱ्यावर, कार्य, खग्रास, महाराष्ट्र, साऱ्यांचा, पूर्व, प्रकाश, सौराष्ट्र, कोऱ्या, सर्व, तक्रार, राष्ट्रध्वज, ताऱ्यांना, कर्क, आम्र, राष्ट्रीय आणि चाऱ्याला. या प्रकारचे हे शब्द आपण वाचून घेतलेले आहे. हे नोटबुकमध्ये आपल्याला लिहून घ्यायचे आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. वस्तू आणि वास्तू या दोन शब्दांमधील लेखनामध्ये फक्त काना दिल्याने फरक पडतो, परंतु अर्थामध्ये खूप फरक आहे. खालील दिलेल्या शब्दांचे अर्थ शोधा आणि लिहा. बघा आता वस्तू हा शब्द आहे आणि वास्तू हा शब्द आहे. वस्तू म्हणजेच काय तर जिन्नस किंवा नग आणि वास्तू म्हणजे काय तर घर. म्हणजे फक्त वस्तू या शब्दाला जर आपण काना लावला तर आपल्याला वाटतं अरे थोडासाच फरक आहे, परंतु तसं नाहीये. वस्तू या शब्दाचे अर्थ वेगळे आहे आणि वास्तू म्हणजे काय तर घर आणि वस्तू म्हणजे काय तर जिन्नस किंवा नग. तशाच प्रकारचे काही शब्द या ठिकाणी दिलेले आहे. कप शब्द आहे. क या शब्दाला जर काना दिला तर काप शब्द बनला. कप आणि काप या दोन्ही शब्दांच्या अर्थामध्ये खूप फरक आहे. तसेच तार आणि तारा, खरे खारे, गर गार, घर घार. म्हणजे या ठिकाणी फक्त आपण काना लावून त्या शब्दांचे अर्थ खूप बदललेले आपल्याला दिसतील. आता प्रत्येक शब्दाचा अर्थ आपण या प्रकारे लिहून घेणार आहोत. बघा आता या ठिकाणी पहिला शब्द आहे कप. कप म्हणजे काय तर चहा पिण्याचे साधन आणि काप म्हणजे काय तर भाग किंवा क्रियापद. दुसरा शब्द आहे तार. तार म्हणजे काय तर धातूची बारीक लांब काडी आणि तार या शब्दाला आपण एक काना दिला म्हणजे शब्द बनला तारा. तारा म्हणजे काय चांदणी किंवा नक्षत्र. पुढचा शब्द आहे खरे. खरे म्हणजे काय तर सत्य आणि ख या शब्दाला आपण काना लावला, शब्द बनला खारे. खारे म्हणजेच काय तर खारट चवीचे. पुढचा शब्द आहे गर. गर म्हणजेच गाभा आणि गार. गार म्हणजेच काय तर थंड. ग या शब्दाला आपण एक काना लावून घेतला, शब्द बनला गार. गार म्हणजेच थंड. पुढचा आहे घर. घर म्हणजे सदन किंवा गृह आणि घार. घार हा एक पक्षी आहे. पुढचा शब्द आहे चार. चार हा एक अंक आहे आणि त्या चार शब्दाला आपण काना लावला, शब्द बनला चारा. चारा म्हणजेच काय तर गुरांचे खाद्य किंवा गवत. पुढचा शब्द आहे पर. पर म्हणजेच काय तर पंख आणि प या शब्दाला आपण काना लावला, शब्द बनला पार. पार म्हणजेच काय तर पलीकडे किंवा झाडाभोवतीचा ओटा. पुढचा शब्द आहे वर. वर म्हणजेच काय तर नवरा व या शब्दाला आपण एक काना लावून घेतला, शब्द बनला वार. वार म्हणजेच काय? दिवस किंवा पूर्वीचे मोजमाप. अशा प्रकारे हे शब्दाला फक्त काना लावून त्याच्या अर्थामध्ये किती फरक पडला ते आपल्याला दिसलेच आहे. अशा प्रकारे आज आपण इयत्ता सहावी मराठी यामधील पाठ क्रमांक 9 घर या पाठाचा स्वाध्याय पूर्णपणे पाहिला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.